मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आहे. तुम्ही बघू शकता की कापूस कसा आलेला आहे, याला पाळीसुद्धा झालेली आहे मस्त प्रकारे. पाऊस हा पहिलेच चांगल्या प्रकारे आम्हाला भरणी झाली होती. पहिलाच पाऊस तुम्हाला सांगितलं होता की मी ढगफुटी झाली होती आणि ढगफुटी झाल्याच्यानंतर शेतकऱ्यांनी या पेरण्या केल्या आणि पेरण्या केल्या म्हणजे कोरड्यातच करून टाकल्या होत्या. आणि असं वाटत होतं की म्हणजे बियाणं वाहून जातं की काय ढगफुटी झाल्याच्यानंतर, परंतु असं नाही झालं. थोडंफार बियाणं वाहिलं किंवा उगलं नाही. काही टोकन यंत्रावाले जे फेल झालेले आहे, परंतु टोकन यंत्राने फक्त कपाशीच फेल झालेली आहे. तूर, मका, भुईमुग किंवा अन्य प्रकारचे पिकं हे टोकन यंत्राने चांगले येतात. मी त्याचे व्हिडिओ नंतर नक्की दाखवेन, जेणेकरून टोकन यंत्राने तूर कशी उगली आणि कापूससुद्धा कसा उगला. तर आता आमच्या इकडं म्हणजे पाऊस हा कालपासून सुरू झालेला आहे, संततधार आहे मस्त. आणि तुमच्या इकडं पाऊस आहे का नाही ते जेणेकरून आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पाऊस आहे चांगल्या झाल्याच्या नंतर कपाशी अशी आहे. लगभग लगभग सर्व शेतकऱ्यांनी पहिल्या पाळ्यासुद्धा दिलेल्या आहे. आता आपण दुसऱ्या चुलत्याच्या शेतामध्ये आहे, बघू शकता की सगळ्या शेतकऱ्यांनी हे पाळी दिलेली आहे. कपाशी अशा प्रकारे उगलेली आहे. आशा करतो की पंजाबराव यांचा अंदाज हा खरंच ठरलेला आहे, जेणेकरून शेतकरी हे सुखावलेले आहे. चांगलं वाटलं आम्हाला पाऊस आल्याच्या नंतर. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.